पनवेल महानगरपालिका खारघर शहरामध्ये आहोत. आपण पाहतोय सेक्टर पंधराचा हा परिसर आहे, जो रस्ता कोपरा डीमार्ट करून सगळा सेक्टर अठराकडे जातो, वास्तव्याकडे जातो, तोच टी जंक्शन प्रभाग क्रमांक पाचकडे वळतो, चारकडे वळतो आणि डेली बाजारकडून हा असा रस्ता जातोय. आपण पाहतोय की दोन महिन्यापूर्वीच, पावसाळ्यापूर्वीच ह्या रस्त्याचं काम करण्यात आलेलं होतं, परंतु ठेकेदारानं ज्या पद्धतीने हे काम केलेलं आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं हे सगळं हा सगळा संपूर्ण रस्ता उखाडलेला आहे. आपण पाहतोय रस्त्यांच्या वाहनांना कशा पद्धतीनं मोठ्या संकटातून खड्डे वाचून वाचून जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये इथून स्कूल बसेस जातात, मुलं जातात, विद्यार्थी जातात, ज्येष्ठ नागरिक जातात आणि अशा प्रकारे आपण पाहू शकतो रस्त्याची कशा प्रकारे दा दानादान झालेली आहे. जे गटर रस्त्यामध्ये आहे ते गटराचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्यामुळं गटरचं दुर्गंधीयुक्त पाणी हे रस्त्यावरती ओसंडून वाहते, मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे, नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे आणि ह्या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे. खारघर शहरामध्ये कार्यरत असलेली जागृत फाउंडेशन ही सामाजिक संस्था आणि ह्या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर खरपुरे आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
हा मुद्दा घेऊन तुम्ही कोकण दर्पणच्या समोर आलेला आहात, नेमकी काय मागणी आहे, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरपुरिया, जागृत फाउंडेशनचा अध्यक्ष, रहिवासी खारघर सेक्टर वीस. सेक्टर पंधराला माझं व्यावसायिक ऑफिस आहे. ह्या रोडनी सेक्टर वीसच्या आणि डीमार्टच्या पुढे जो रोड आहे ह्या रोडने माझं नेहमीच येणं जाणं असतं. आज जर तुम्ही बघितलं असेल त्या दोन महिन्यापूर्वी खार पाटील ह्या कॉन्ट्रॅक्टरनी डीमार्ट पुढे रोडचं डांबरीकरण केलं, त्याचे गटाराचं पूर्ण दुरुस्ती केली आणि फुटपाथ पण त्यांनी चांगल्या प्रकारे केले होते असे दिसून येत होते. परंतु दोन महिन्यातच जर तुम्ही बघितलं त्या रोडची व्यवस्था काय झालेली आहे, पूर्ण खड्डे खड्डे ह्या रोडला दिसत आहे. गटार बघितलं तर पूर्ण तुटलेले आहे, त्याला तुटपट्टी करून आता केलेलं आहे, पण गटारचं पाणी हा कशा प्रकारे बाहेर वाहतो तुम्हाला दिसतंय. सगळं दुर्गंधी या रोडवर पसरलेली आहे आणि खड्डे इतक्या मोठ्या प्रमाणात झालेले आहे का पावसाळ्यात जेव्हा इथून ट्रॅफिक गाड्या येतात तर इथं ट्रॅफिक लागतो, बाईकवाले येतात, अक्षरशः बाईकवाले इथं पडतात, त्यांना दुखापत होते, त्यांना जखमा होतात. अशा प्रकारचा हा रोड बनवलेला आहे. मी कोकण दर्पण या पत्रकार आणि आपल्या वाहिनीद्वारे प्रशासनाला, सिडकोला, नगरपालिकेला आव्हान करतो की तुम्ही ह्या कॉन्ट्रॅक्टरवर निष्कृष्ट दर्जाचं जे काम केलं त्याच्यावर कारवाई करणार का, किंवा ह्या हा रोड जो बनवला होता त्या रोडचा परत त्याच्याकडून दुरुस्ती चांगल्या प्रकारे किंवा क्वालिटीची दुरुस्ती करून घेणार का, असं मी प्रश्न प्रश्न विचारतोय. हा जर रोड किंवा हे गटारं सगळे दुरुस्त नाही केले तर खारघरच्या वतीने, जागृत फाउंडेशनच्या वतीने मी सांगू इच्छितो की आम्ही खूप मोठं जन आंदोलन छेडू, याचं याच्यावर या कॉन्ट्रॅक्टर कारवाई करणार का आणि या रोडची दुरुस्ती चांगल्या प्रकारे करणार का, अशी मी कोकण माध्यमाच्या द्वारे विनंती करतो.
धन्यवाद. हे होते ज्ञानेश्वर खरपुरिया ज्यांनी मागणी केलेली आहे की अगर दोन महिन्यामध्ये जर रस्त्याची अशा प्रकारे दानादान होणार असेल तर पनवेल महानगरपालिका ह्या अशा ठेकेदारांना कशासाठी पोचतंय, या सर्व ठेकेदारांवरती कारवाई झाली पाहिजे. आपण पाहतोय की रस्ता कशा प्रकारे उखडलेला आहे, वाहनांना मोठी कसरत करून रस्ता क्रॉस करावा लागतोय. ज्या पद्धतीने गटारे आणि नाल्यांची कामं दर्जेदार प्रकारे व्हायला पाहिजेत अशी होत नाहीयेत. पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त असतील आणि संबंधित अधिकारी असतील, शहर अभियंता असतील, अशा ठेकेदारांवरती कारवाई काय कारवाई करणार असा प्रश्न या निमित्तानं जागृत फाउंडेशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर खरपुरे यांनी पनवेल महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे साहेबांकडे केलेली आहे. हा बोला बोला बोला, कशा प्रकारे हा दानादा झालेली आहे रस्त्याची?
खूप दयनीय अवस्था आहे रस्त्यांची. खारघरवासियांना खूप त्रास होतोय, याचं खूप दुर्लक्ष लोकांचं होत आहे.
जरा मला पण घ्या ना, मी पण बोलतो जरा खड्डे कुठे जास्त झाले.
बोल बोल, काय नाव तुझं आहे, काय काय नाव तुझं आहे,
तू बोलतो, माझा सुभान नाव आहे. खड्डे लय झाले तिथं खारघरला, कामच नाही होय.
जे काम झालं ते कशा प्रकारे झालेलं आहे?
पाणीसाठी
दोन दोन महिन्यापूर्वी रोडचं काम झालं ते कसं कसं झालंय, खराब झालंय का चांगलं झालंय?
खराब झाले, लय खराब झाले, एवढे मोठे मोठे खड्डे झाले.
हॅलो,
काय रस्त्याची साधारणतः दानादान तुम्ही खारघर शहरामध्ये रिक्षा चालवता, कशा प्रकार?
आम्ही खारघर खारघरवाले हो. आम्हाला दरवर्षी हेच त्रास आहे. रोड एकदम खराब बनवतात आणि बघा रस्त्याची हालत बघा, तुम्ही बघू शकता, पूर्ण खारघर असं झालेलं आहे.
धन्यवाद.
चांगले चांगले रस्ते.
काय रोडचं बघा हालत काय झाली.